नमस्कार, न्यूज नाईन्टीन नेशन मध्ये आपलं स्वागत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे नगरपालिका चौकासमोर असलेल्या मुख्य बाजारपेठ परिसरात रिक्षा युनियनचा जनता रिक्षा स्टॉपचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नंदुरबार जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित दादा मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. शहरातील जनता रिक्षा स्टॉपच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना डॉक्टर मोरे यांनी सांगितले की आपले अधिकार व न्याय मागण्यांसाठी संघटना आवश्यक असते. रिक्षा युनियनचे सर्व सदस्यांनी प्रवासी सेवेला प्राधान्य द्यावे. संघटनेच्या माध्यमातून पक्षवाढीसाठी तसेच हक्कासाठी लढा सुरू ठेवावा. या प्रसंगी पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष तथा माजी जिल्हा परिषद सदस्य व जनता रिक्षा स्टॉपचे अध्यक्ष मोहनभाऊ शेवाडे, पंचायत समिती सदस्य राजेंद्र बाविस्कर, पक्षाचे जिल्हा सरचिटणीस मधुकर पाटील, शहादा शहराध्यक्ष सुरेंद्र कुवर, शहादा तालुका अध्यक्ष संतोष पराडके, ज्येष्ठ नागरिक संघ जिल्हाध्यक्ष प्रमोद अमृतकर, सोशल मीडिया तथा युवक जिल्हा उपाध्यक्ष छोटू कुवर, गुड्डू सय्यद, शहादा शहर सचिव निहाल खान पठाण, रिक्षा युनियनचे उपाध्यक्ष समर शाह, सचिव शेख वारिस यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रास्ताविक व आभार सुरेंद्र कुवर यांनी मानले. महाराष्ट्रातील व आपल्या आजूबाजूच्या परिसरातील नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आपल्या न्यूज नाईन्टीन नेशन चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट्स करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.